आज आपण बनवत आहोत बकरीच्या पायांची भाजी. कोणी कोणी याचं सूपही करतात, पण आपण आज त्याची भाजी करणार आहे. तर त्यासाठी लागणार साहित्य ते पाय, लसूण, वाटण, मीठ, मसाला, हळद आणि गरम मसाला. तर सगळ्यात अगोदर मी ते पाय व्यवस्थित स्वच्छ धुवून घेणार आहे, कारण त्यांना अशी लव वगैरे लावलेली असते, त्याच्यामुळे आपण ती काळजी घ्यायची का ती सगळी घाण निघून जाईल. तर अगदी व्यवस्थित एक एक पीस करून असे ते धुवायचे असतात आणि व्यवस्थित पाणीतून ते दोन तीन पाण्यामध्ये व्यवस्थित धुवून घ्यायचे. आता बघा मी हे कशा प्रकारे धुते. आता धुवून झाल्यानंतर एकीकडे आता मी गॅस लावणार आहे आणि त्याच्यावर कुकर तापत ठेवणार आहे. ही भाजी करायला बहुतेकांना कठीण वाटतं, पण ती अगदी सोपी पद्धत असते. तर आता बघा इकडे कुकर आपला तापत आलेला आहे आणि मी इकडे लसूण चांगला ठेसून घेणार आहे. आता याला फोडणीला मी कांदा वापरणार नाही, कारण हे आपल्याला लसणामध्ये याची चव जास्तीत जास्त वाढते. तर लसूण अगदी व्यवस्थित बारीक ठेसून आता मी घेते आणि आता याच्यामध्ये अडीच पळ्या तेल टाकते. तर आता तुम्ही फक्त भाजी बघा मी कशी बनवते आणि मग मी तुम्हाला अंगणवाडीतील पुढची माहिती देणार आहे. तर आता मी हे लसूण ठेचलेलं त्या त्यामध्ये टाकलेलं आहे. तर आता आपण लसूण व्यवस्थित परतून घेणार आहेत. आणि आता आपण दरवेळेस लसणावर किंवा कांद्यावर मसाला टाकतो, पण आज मी पहिल्यांदा वाटण टाकणार आहे, कारण लसणावर मसाला करपू शकतो. तर आता हे वाटण पण मी मागे बनवलेलं तेच होतं मटणासाठी, आता तेच मी ह्या भाजीसाठी वापरणार आहे. आता बघा वाटण टाकले आणि मी आता हे सगळे मसाले टाकणार आहे. तर तुम्ही आता बघत राहा का मी भाजी कशी बनवते आणि मी तुम्हाला आता माहिती देते. तर मागे तुम्हाला बोललेली का गरोदर माता जर शासकीय दवाखान्यात जर गेल्या तर त्यांना सुविधा कशा प्रकारच्या मिळतात त्या. तर शासकीय सुविधा म्हणजे काय, तर पहिल्या खेपेची मातेला शासनाकडून पहिल्यांदा पाच हजार रुपये मिळतात. पण ते कधी मिळतात, जर तिने लवकरात लवकर नोंदणी केली, व्यवस्थित कागदपत्रांची पूर्तता केली तर तिला ते पाच हजार मिळतात. आता या सुविधांची माहिती तुम्हाला मी सविस्तर एका व्हिडिओमध्ये देईल. पण आता सगळ्यात मग महत्त्वाचं म्हणजे पैशाहीपेक्षा महत्त्वाचं असतं ते आपलं बाळ. म्हणून तुम्ही जर लवकरात लवकर दवाखान्यात गेल्या तर तिथे तुमची सर्वप्रथम सगळ्या चाचण्या केल्या जातात. म्हणजे तुमचं हिमोग्लोबिन तपासलं जातं, तुम्हाला कॅल्शियम वगैरे अशा सगळ्या त्या टेस्ट असतात त्या अगदी मोफत करून मिळतात. आणि समजा दोन महिने झाले असतील तर शक्यतो ते गोळ्या देत नाही, तर तुम्हाला काय प्रॉब्लेम नसेल तर. पण नंतर ज्या तीन महिन्यानंतर ज्या गोळ्या चालू होतात त्या मात्र आपण खाणं अगदी गरजेचं असतं, कारण त्याच गोळ्या खा खाल्ल्यानंतर आपल्या शरीरात काही कमतरता असेल ती भरून निघणार असते. त्या गोळ्या मातेने वेळेत कशासाठी घेणं गरजेचं असतं आपण ते पुढील व्हिडिओच्या माध्यमातून बघत राहू.
बघू. पण आता सध्या बघा ही भाजी मी कशी बनवते. पहिला तर मी भाजी सगळी टाकून घेतली आणि ती व्यवस्थित अशी परतवली. आता मी याच्यामध्ये झाकण ठेवणार आहे या कुकरला, कारण त्याला वाफ येऊन द्यायची आपल्याला, कारण वाफ जर दिली तर तरी चांगली येते. आता बघा वाफ आलेली आहे आणि मी याच्यामध्ये आता थंडच पाणी टाकणार आहे. तुम्ही गरम पाणीसुद्धा टाकू शकता. आणि असं म्हणतात की हे पाय खाणं गरोदर मातेसाठी वगैरे खूप चांगलं असतं, कारण याच्याने हाडं वगैरे अशी मजबूत होतात आणि आणि ज्या मणक्यासाठी वगैरे ती खाल्लेली भाजी चांगली असते ही. तर बघा आता ह्या पद्धतीने तुम्ही भाजी करून बघा. हो, पण ही भाजी शिजायला खूप वेळ लागतो, जवळजवळ दहा बारा अशा शिट्ट्या घ्याव्या लागतात. आणि परत कुकर थंड झाला ना का बघायची भाजी शिजली की नाही, आणि जर नसेल शिजली तर ती पुन्हा व्यवस्थित शिजवून घ्यायची. आता बघा आपली भाजी बनली. तर आवडत तर ही भाजी बनवायची पद्धत आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत राहा.